सिद्धारूढ मित्र मंडळाच्या वतीनं गेल्या पंचेचाळीस वर्षापासून स्थापना केल्यापासून आज तागायत आपण महाप्रसादाचा कार्यक्रम आणि इतर विविध कार्यक्रम या ठिकाणी सिद्धारूढ मित्रमंडळाचे आजी माजी सर्व पदाधिकारी, सभासद यांनी सिद्धगणेश मंदिर या ठिकाणी गणेश जयंतीनिमित्त गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी महाप्रसाद, महापूजा, पाळणा कार्यक्रम दुपारी हे सर्व या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षी सालाबादाप्रमाणे यंदाही इथल्या सर्व सभासद बंधू भगिनी भक्तगण यांना सर्वांना महाप्रसाद हजारो संख्येनं देऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने कार्यक्रम करत आहेत. या भक्तिभावाच्या कार्यक्रमामध्ये सर्व सिद्धारूढ महास्वामीजींच्या हुबळीच्या मठाधिपती यांच्या हा मंदिर आहे. त्या मंदिराचं गणपतीचं पूजन सर्वजण या ठिकाणी करत आहेत. आपल्याला आता भविष्यात आपण जसं आज महाप्रसाद केला आहे तसं मंदिराचं बी या ठिकाणी अनेक कार्यक्रम दरवर्षी रक्तदान शिबिर असू दे, वह्या पुस्तक वाटप असू दे, गोरगरिबांना साड्या वाटप असू दे, मूलभूत सोयीसुविधाचे कुठलेही प्रश्न असू दे, आमच्या या मंडळाचे सर्व पदाधिकारी करत आहेत. खरं तर गणेश जयंतीचा आशीर्वाद आमच्या सर्व या घोंगडे वस्ती भवानीपेठ भागातील सर्व नागरिकांना आहे. असंच गणपतीचा आशीर्वाद आमच्या सर्व भक्तगणावर राहावं हीच या ईश्वरचरणी गणपतीचरणी प्रार्थना करतो.